नकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. त्यात तरुण मन मिरवायला, कोणीतरी न्या हो मला फिरवायला, कोणीतरी न्या हो मला फिरवायला, कोणीतरी न्या हो मला फिरवायला. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. त्यातून तरुण मन मिरवायला, कोणीतरी न्या हो मला फिरवायला, कोणीतरी न्या हो मला फिरवायला, कोणीतरी न्या हो मला फिरवायला. जाऊ चला हो रंग महाली, सेजेवरती फुले पसरली. मर्जी कुणावर बहाल केली हो, मर्जी कुणावर बहाल केली. नटून मी आले बघू नका वर खाली, नटून मी आले बघू नका वर खाली. गवता गवा पहिला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला. तुमच्या संग होऊन रंग, उधळूया हो प्रीतीचा रंग. मी राधा तुम्ही माझे श्रीरंग, मी राधा तुम्ही माझे श्रीरंग. गोड गोड पावा मला वाजवून दावा, गोड गोड पावा मला वाजवून दावा. मनातली इच्छा माझी पुरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. त्यातून तरुण मन मिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला.
हाय का कोणी? हाय हाय. अरे चार चाकाची सायकल नाही रे, चार चाकाची सायकल नाही. बरं ते जाऊ द्या, मला सांगा कार्यक्रम आवडतोय का? कार्यक्रम आवडतोय का? मला एकदा टाळ्यांच्या आवाजात कळू द्या तुम्हाला कार्यक्रम आवडतोय की नाही. महिला मंडळ आवडतोय काय? ताई आवडतोय की नाही? नाही, मी नाचतच नाही. ताई वाजवतील तेव्हा नाचणार आहे मी. चष्मेवाले ताई अशा बसल्यात, अशा बसल्यात, अशा वाजवा ना. अग असं. बरं मला सांगा कोण येतंय? तुम्ही? ह्यांचं प्रेम नाही माहिती का माझ्यावर? तुमचं प्रेम आहे माझ्यावर? आहे का? तुमचं आहे का? तुझं आहे ना? तुमचं आहे का? आहे. तुमचं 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 तुम्ही तुम्ही तुम्हीच आहे का? आहे की नाही? वहिनीत का समोर आहे ना? तुमचं आहे ना? ताई ताई मी काय म्हणते, प्रत्येक भावाचं प्रत्येक बहिणीवर प्रेम असलंच पाहिजे, बरोबर आहे का? हे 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 चिटकुर हे मला म्हणते मिरवायला नाही, चार चाकी गाडीवर म्हणते, ह्याच्याकडे चार चाकी सायकल आहे बरं का. काय आहे? अरे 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 बारा टायर. आबा कुठे? आबा आबा आबा, हा आबा नाही नेणार बरं का मला. बर तुम्ही न्याल ना? तुम्ही तुम्हीच न्याल का? असं नाही, असं नाही, न्याल की नाही? न्याल ना? बरं तुमच्यासाठी आता स्पेशल बरं का, हे कुठं कुठं आणि कसं कसं नेणार आहे तुम्हाला दाखवते मी.
कोणीतरी न्या हो मला फिरवाय, न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवाय, कुणीतरी न्या हो मला, कुणीतरी फिरवायला, कुणीतरी न्या हो मला कुणीतरी ना हो, कुणीतरी ना हो मला फिरवायला, फिरवायला.
गाडी चालवायला लायसन्स नाही माझ्याकडे. नको नको नको. मला कशाने फिरायचं माहितीये का? हे कुठे नेणार माहितीये का मला कशाने? दाखव.
कुणीतरी ना हो फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवा, या ना. कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला, कुणीतरी ना हो मला फिरवायला, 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 या ना. कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला.